शाळेमध्ये पालकांसाठी गृहपाठ देतो, मग सगळी मुलं नीट मन लावून लिहून घेतात. मुलांना गृहपाठ दिला की मुलं म्हणतात, मी सांगतो कृपया आईचा गृहपाठ लिहून घ्या. मग आमची शाळेतली मुलं म्हणतात, सर आणखी द्या ना, माझ्या आईला खूप वेळ असतो, ती फारच व्हॉट्सअप.
जशी पुस्तकं तुम्हाला प्रगल्भ करत असतात, तसा एक प्रकाशक म्हणून लेखक सुद्धा प्रकाशकाला प्रगल्भ करत असतात.
मनोविकास प्रकाशन पुणे यांच्यातर्फे श्री भारत सासणे यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार समारंभ आयोजित केला होता. या प्रसंगी मनोविकास प्रकाशनचे मान्य श्री आशिष पाटकर व साहित्य अकादमी पुरस्कार विजेते मान्य श्री राजीवजी तांबे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
तर भारत सासणे यांच्या लेखनाचा मी फॅन पूर्वीपासूनच होतो. जेव्हा ते लेखक म्हणून मला त्यांनी संधी दिली तर खूप छान वाटलं. माझ्या अगदी सुरुवातीच्या काळात, म्हणजे मी 2001ला या प्रकाशन व्यवसायामध्ये आलो. त्याच्यापूर्वी माझे वडील सर्व काम करत होते. तर जेव्हा मी या व्यवसायामध्ये आलो त्याच वेळेला तांबे सरांची सुरुवातीला माझी ओळख झाली, त्यांची पुस्तकं आम्ही प्रकाशित केली आणि मला मित्र म्हणून ते भेटले. म्हणजे आमच्यामध्ये वयाचं अंतर असलं, मी तुमचं वय काढत नाही सर, <laughs> म्हणजे तरी त्यांनी ते कधीच मानलं नाही. आमच्या खूप गप्पा झाल्या. माझं वाचन यासाठी तू काय वाचावं, काय पाहावं, अशा अनेक गप्पांमधनं मी स्वतः समृद्ध झालो. त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राजीव तांबे सर, समशेर कुलूप गरे या पुस्तकाचे लेखक भारत सासणे सर, आणि आज आपण सासणे सरांशी ज्या गप्पा मारणार आहोत तो संवाद साधणाऱ्या वृषाली गटणे या सगळ्यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सगळे बच्चे कंपनी आणि त्यांचे आई-बाबा आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या सगळ्यांचं मी स्वागत करतो. कार्यक्रमाचा शेवटचा जो टप्पा आहे तो म्हणजे या कथा समशेर कुलूप घरे या कथेचं वाचन, अभिवाचन अक्षरनंदन शाळेपैकी काही मुलं करणार आहेत. तर हा अभिवाचनाचा जो कार्यक्रम आहे तो बसवायला ज्यांनी मदत केली ते निखिल गाडगीळ यांना मी स्टेजवर बोलवतो. आम्हाला मदत करण्याची तयारी दाखवली. आणि मनोविकास प्रकाशन हे गेली 40 वर्ष मराठी प्रकाशन विश्वामध्ये कार्यरत आहे आणि 1,500पेक्षा जास्त पुस्तकं आजवर आम्ही प्रकाशित केलेली आहेत. आणि ही करत असताना अनेक लेखक मनोविकासच्या परिवारात सामील झाले आणि त्यांच्यामुळे हा प्रवास आमचा सुखकर झाला. यामध्ये अगदी जयंत नारळीकर, नरेंद्र दाभोळकर, उत्तम कांबळे, नंदा खरे, दीपा देशमुख, आत्ता ज्यांचं रॉ पुस्तक गाजतं आहे हे रवी आमले, किंवा बदलता भारत हा भारताविषयीचा द्विखंडात्मक जो प्रकल्प आम्ही केला त्याचे संपादक दत्ता देसाई, असे अनेक लेखक या प्रवासात आमच्याबरोबर होते. आणि या प्रवासात गेल्या 40 वर्षात मनोविकासने जशी वैचारिक चरित्र, कथा, कादंबऱ्या अशा ज्या प्रकाशित केल्या, यामध्ये जाणीवपूर्वक बालसाहित्यसुद्धा मनोविकास प्रकाशनाने प्रकाशित केलं. जेवढं प्रौढ साहित्य केलं तेवढंच किंवा त्याहूनही जास्त बालसाहित्यावर मनोविकास प्रकाशनाने भर दिला आणि आजवर जवळपास 600पेक्षा जास्त पुस्तकं मनोविकास प्रकाशनाने प्रकाशित केली आहेत. यामध्ये आनंद घैसास यांची आपली सूर्यमाला नावाची पुस्तकं असतील, डॉक्टर बाळ सोनके यांची का कसं किती असतील, पद्मश्रीने गौरवलेले अरविंद गुप्ता यांची विज्ञानावरची पुस्तकं असतील, अशी अनेक पुस्तकं आजपर्यंत मनोविकास प्रकाशनाने प्रकाशित केली आणि ती तुमच्या भेटीला आलेली आहेत, बाजारात उपलब्ध आहेत. ही पुस्तकं प्रकाशित करत असताना नेहमी आम्ही वैविध्य आणि नाविन्यपूर्ण विषय मुलांसमोर येतील याचा प्रयत्न करत राहिलो. आणि याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून जेव्हा समशेर कुलूप घरे या पुस्तकाचं हस्तलिखित आमच्याकडे आलं तेव्हा सासणे सरांना आम्ही लगेच होकार दिला, कारण गेल्या काही दशक आपल्याकडे मराठीमध्ये कुठलाही गुप्तहेर हिरो असा कोणी लिहिला नव्हता, जो जवळजवळ 30-40 दशकानंतर आज पुन्हा लिहिला गेला आहे. आपल्याला जो माहिती आहे तो फास्टर फेणे माहिती आहे, जो सगळ्या आईबाबांना माहिती असतील, पण त्यानंतर असा कुठलाही हिरोबद्दल लिखाण केलं गेलं नाही. तर जेव्हा मी म्हटलं की अरे, म्हणजे जेव्हा हा वाचला आणि त्याचे साहस चातुर्य कथा आम्ही वाचल्या, तेव्हा आम्ही लगेच याला होकार दिला, म्हटलं आपण करूया. गिरीश सहस्रबुद्धे यांनी यातली चित्र काढली. गिरीश सहस्रबुद्धे हे अक्षरनंदनचेच माजी पालक आहेत. ते या पुस्तकाचे चित्रकार होते. आणि अक्षरनंदन शाळेच्या संस्थापक विद्याताई आज इथे उपस्थित झाल्यात. हे भारत सासणे सरांनी हे पुस्तक लिहिलं तेव्हा हे आता ज्या पद्धतीने प्रकाशित झालेलं आहे, संपूर्ण 4 कलर अशी ही 3 पुस्तकांची मालिका आहे आणि ह्याला वाचकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. हा वाचकांचाच प्रतिसाद हा नेहमी महत्त्वाचा असतो, आमच्यासाठी तरी तो सगळ्यात महत्त्वाचा. पण या पुस्तकाला साहित्य अकादमीने पुरस्कार देऊन गौरवलं आहे, त्यासाठी मी भारत सासणे सरांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी हे पुस्तक प्रकाशित करण्याची संधी आम्हाला दिली याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. हे सगळे प्रयोग आता होत आहेत, मोठ्या प्रमाणावर मासिकं वगैरे निघायला लागलेली आहेत. त्यामुळे मराठी वाचत नाही किंवा मुलं वाचत नाही हे दोन्हीही मला कधी खरं वाटत नाही. मुलं नेहमी वाचतात. तुम्ही वाचनासाठी पोषक वातावरण जर त्यांना निर्माण करून दिलं तर मुलं ही वाचतच राहत असतात. पण जरी समजा वाचत नसतील तर मी म्हणतो की हा मुलांचा दोष नाही आहे, हा दोष पालकांनी स्वतःवर घेतला पाहिजे. की जसं अरुण टिकेकर म्हणतात की वाचन ही मेहनतीने कमवण्याची गोष्ट आहे, ती सहज येत नाही. त्यासाठी तुम्ही पालक म्हणून काय पोषक वातावरण, त्याला काय खतपाणी टाकताय, ही फार महत्त्वाची जबाबदारी पालक म्हणून तुमच्यावर असणार आहे. मुलांना तुम्ही पुस्तकं उपलब्ध करून द्या, मुलांना वाचनासाठी प्रवृत्त करा. आणि मी असं म्हणतो की एकूणच वाचन हे घरात असलं पाहिजे, ते छंदाप्रमाणे असलं पाहिजे. आपल्याकडे वाचन हे मुलांनी करावं, त्यांनी एकट्याने पुस्तक हातात घ्यावं आणि ते कोपऱ्यात बसून वाचावं. आता तुम्ही मला सांगा की एकट्याने कुठल्या गोष्टी केल्या जातात? एकट्याने शिक्षा केल्या जातात, मनाविरुद्ध शिक्षा ह्या एकट्याच्या असतात.
छंद एकट्याचा कसा असतो? छंद संपूर्ण कुटुंबाचा असला पाहिजे ना. त्यामुळे ज्या घरामध्ये आई, बाबा, आजी, आजोबा असे सगळे मिळून वाचतील तर त्या घरामध्ये मुलं पण वाचणार आहेत. तर यासाठी खरंच आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आज म्युच्युअल फंडचा जमाना आहे, सगळेजण SIPच्या मागे लागलेत, दर महिना काहीतरी SIP केली पाहिजे. मी म्हणतो की तुमच्या मुलाची बौद्धिक वाढ होण्यासाठी, आणि मुलांचीच नाही तर आपलीच बौद्धिक वाढ होण्यासाठी, आपण बौद्धिकरित्या समृद्ध होण्यासाठी, विवेकी होण्यासाठी पुस्तकांची SIP करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही दर महिना थोडे पैसे जर या पुस्तकांना दिले, पुस्तकं तुम्ही तुमच्या घरामध्ये आणली तर नक्कीच अखंड घर समृद्ध होईल आणि त्या SIPपेक्षा जास्त रिटर्न्स इथून मिळतील तुम्हाला. त्यामुळे मी सगळ्यांनाच म्हणतो की वाचत राहा, मुलांना पुस्तकाच्या दुकानात घेऊन जा, मुलांनी पुस्तकं निवडू दे, मुलांनी पुस्तकं चाळू दे, मुलं पुस्तकं वाचत राहतील. धन्यवाद. तर मी आता आपल्या या पुस्तकाचं लोकार्पण करण्याची विनंती स्टेजवरच्या सगळ्या पाहुण्यांना करतो आहे. तर त्यांनी समोर पुस्तक आहे, तर राजीव तांबे सर तुम्ही ते उघडून घ्या. मुलांपासनं पालकांपर्यंत ज्यांचं ऐकण्यासाठी सगळेजण उत्सुक आहेत अशा राजीव तांबे सरांना मी विनंती करतो की त्यांनी येऊन इथे डिटेक्टिव्ह या गोष्टीवर मुलांशी धमाल गप्पा माराव्यात. तांबे सरांची 41 भाषांमध्ये 143 पुस्तकं ही आजवर प्रकाशित झालेली आहेत.
या व्यासपीठावर खरे तर दोन साहित्य अकादमी विजेते आहेत. दुसरे तांबे सर आहेत, त्यांना 2016 साली साहित्य अकादमीने गौरवण्यात आलेलं आहे. युनिसेफसाठी ते शैक्षणिक सल्लागार म्हणून काम करतात आणि इतर बरंच त्यांची ओळख आहे जी संपणार नाही, त्यामुळे त्यालाच पूर्ण कार्यक्रम लागेल. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी सुरुवात करावी. या.
मला भाषण नाही करता येत, चालेल ना? कारण का माहिती, मी खूप खूप वर्षापूर्वी शाळेमध्ये होतो. म्हणजे किती वर्षापूर्वी सांगणार नाही, नाहीतर मग तुम्हाला माझं वय 65 आहे ते कळेल ना, त्यामुळे मी नाही सांगणार. पण होतो. आणि ते अध्यक्ष वगैरे यायचे ना, मग शाळेत असताना मी तुमच्या एवढाच बारीक होतो, आता जाड झालो. आणि अध्यक्ष नेहमी आमच्या शाळेमध्ये जाडजूडच यायचे आणि ते आमच्याकडे बघून म्हणायचे, मुलांनो तुम्ही भारताचे आधारस्तंभ आहात. मी तर घाबरलोच, मी आत्ता राष्ट्र खाली कोसळेल एवढा बारीक होतो आणि सांगणारे स्तंभा एवढे. आणि मग त्यांनी आम्हाला एकदम कठीण काम सांगितलं, जे मी आज तुम्हाला सांगणार नाही. त्यांनी आम्हा मुलांना सांगितलं, मुलांनो तुम्ही राष्ट्र पुढे घेऊन जा. आम्हाला कळेल ना राईटला जायचं का लेफ्टला जायचं का समोर जायचं. आम्ही मनात एवढंच म्हटलं, हे पुढे गेले तर बरं होईल, आम्ही राष्ट्राचं नंतर बघून घेऊ. म्हणून मी भाषण बिषण नाही आणि राष्ट्राबिष्ट्राचं तर अजिबातच सांगणार नाही. मी आपलं तुम्हाला गोष्ट सांगू शकतो, चालेल ना? हां, मला एक गोष्ट सांगायला आवडतं आणि शिक्षक असल्यामुळे गृहपाठ द्यायला पण आवडतो. पण गृहपाठ म्हणजे घराने करायचा अभ्यास, घरी करायचा नाही. म्हणून आम्ही शाळेमध्ये पालकांसाठी गृहपाठ देतो. मग सगळी मुलं नीट मन लावून लिहून घेतात. मुलांना गृहपाठ दिला की मुलं म्हणतात, मी सांगतो कृपया आईचा गृहपाठ लिहून घ्या. मग आमची शाळेतली मुलं म्हणतात, सर आणखी द्या ना, माझ्या आईला खूप वेळ असतो, ती फारच व्हॉट्सअप बघत असते. आता वडिलांसाठी गृहपाठ लिहून घ्या. एकही मुलगा गृहपाठ न लिहिता घरी जातच नाही. मग थोडासा गृहपाठ मागे बघू नका, पुढे बघूनच बोला, पण मागे सगळी माणसं रागवली असतील माझ्यावरती. तर ॲक्च्युली म्हणजे ही आता आपण जे समशेर कुलूपघरेची गोष्ट ऐकणार आहोत, वाचणार आहोत, तुम्ही वाचल्या पण असतील, पण हा समशेर कुलूपघरे आला कुठून? तर तो आला शेरलॉक होम्समधून. मग हा शेरलॉक होम्स कोण आहे? तर ऑर्थर कॉनन डॉयल नावाचा एक प्रोफेसर होते, डॉक्टर होते, त्यांनी या गोष्टी लिहिल्या. आणि तो एकदम भन्नाट होता माणूस. म्हणजे ते एकदा वर्गामध्ये शिकवत होते आणि हळूच एका मस्तीखोर मुलाने मागून एक चेंडू टाकला.
ते काही रागावले नाहीत. आणि 5 मिनिटांनी ते चौथ्या रांगेतल्या मुलाला त्याने उभं केलं आणि म्हणाले, उभा राहा रे, चेंडू का टाकला? तो काय बोलूच शकला नाही. तो बोलला, कशावरून मी टाकला? कॉनन डॉयल म्हणाले, तिसरा टप्पा इथे पडला म्हणजे चेंडू तूच टाकला असला पाहिजेस. ते म्हणाला, हो. बघा, साहस कथा आणि चातुर्य कथामधला फरक आपण समजून घेऊ. चातुर्य कथामध्ये नुसतं पाहणं नाही, नीट पाहणं, निरीक्षण करणं नाही, खोलवर निरीक्षण करणं. आपल्याला या समशेरच्या गोष्टीमध्ये ते दिसणार आहे. त्यांच्याकडे जे डॉक्टर होते कॉनन डॉयल, त्यांच्याकडे कोणी पेशंट आला तर ते म्हणायचे, अरे तू त्या डांबरी रस्त्याने का नाही आलास, त्या शेतातून काय आलास? तुम्हाला कसं कळलं? त्या बुटाला माती लागली ना. त्यांच्याकडे एक पेशंट आला तर ते त्याला म्हणाले, तुम्ही सैन्यामध्ये होतात का? तो हादरलाच. तुम्हाला कसं कळलं? तुम्ही अगदी ताठ उभे राहिलात, बाकीची माणसं अशी उभी राहतात. हा, आम्ही 15 वर्ष सैन्यात होतो. नुसतं पाहणं नाही, नीट पाहणं, खोलवर निरीक्षण करणं. एक छोटी गंमत सांगतो शेरलॉक होम्सची. एक चोरी होते आणि त्या ठिकाणी एक काठी मिळते त्या चोराची. आता काठीवरून आपल्याला काय समजणार असं आपल्याला वाटतं. शेरलॉक होम्सनी 25 मुद्दे काढले ती काठी बघून, 25. त्यातले 10 मुद्दे मी सांगतो, उरलेले 15 तुम्ही शोधायचे आहेत. आपण सगळे शेरलॉक होम्सच आहोत ना. तर त्याने काठी बघितल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की ह्या माणसाचा उजवा पाय थोडा अधू असणार, कारण ती काठी टेकताना ती थोडी ह्या बाजूला झिजलेली होती. ती काठी तो नेहमी हातात धरून चालायचा असं नाही, कारण त्याच्यासोबत कुत्रा असणार, कारण त्या काठीच्या मधल्या भागाला कुत्र्याच्या दाताचे ठसे होते. मग ते दाताचे ठसे कुठल्या कुत्र्याचे असतील हे त्याने शोधून काढलं. त्या काठीची उंची किती आहे, म्हणजे इतकी उंचीची काठी जर तो हातात धरत असेल तर त्या माणसाची उंची किती असेल. असं करत करत त्यांनी त्या माणसाचं पूर्ण चित्र शोधून काढलं आणि पोलिसांना सोपं झालं तो माणूस पकडायला. म्हणजे कुठली गोष्ट पाहणं नाही हा, नीट पाहणं. कुठली गोष्टीचं निरीक्षण नाही, खूप खोलात जाऊन. एखादी गोष्ट दिसली तर अशी का, जेव्हा तुम्ही समशेर वाचाल ना तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी उलगडतील. समशेरला झाडाच्या इथे एक भूत दिसतं. आता भूत म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे, लहान मुलांपेक्षा मोठी माणसं जास्ती घाबरतात, हो की नाही? मोठी माणसं काय म्हणतात, भूताच्या गोष्टी रात्री वाचू नका. का? कारण त्यांना भीती वाटत असते. मुलांना नाही वाटत, नाही नाही तर काय झालं, नाही नाही अजिबात नाही, आलं बिलं तर. आता आपल्याला माहिती आहे भूतं नसतात, भूतांच्या गोष्टी असतात, हो की नाही? भूतं नसतात. पण हे मोठ्या माणसांना कळलेलं नाही ना. पण जेव्हा समशेरला भूत दिसतं तर समशेर घाबरत नाही, कारण तो मुलगा आहे. थोडे ए भूत क्या, उद्या जाऊन बघूया. मग ते झाडाच्या इथे जाऊन बघतो तर त्याला काय समजतं हे सुद्धा गोष्टीमध्ये आहे, हे नाही मी सांगणार. पण त्याला कळतं की ते भूत नाहीये, ते उ, उ, उ आणि उ, उ, उ आहे. उ, उ, उ काय आहे हा आपला गृहपाठ आहे. ते तुम्ही पुस्तक विकत घेऊन उ, उ, उ म्हणजे काय आहे ते शोधायचं आणि मला सांगायचं, मग मी तुम्हाला उ, उ, उ देईन. एकदम सोपं आहे. म्हणजे आपल्याला जे वाटतं ते खरोखर नसतं आणि तिकडे जे असतं ते आपल्याला कळतं. ती चातुर्य कथा. मोठ्या माणसांना त्या गोष्टीमध्ये आहे. तीन मोठी माणसं भूत बघून घाबरली, तीन. अरे मग भयंकर. आणि दोन छोटी मुलं म्हणाली, नाही. ते माझे म्हणलं ना, मोठे लहान मुलं घाबरतच नाहीत भूताला, ते मोठ्यांच्यात प्रॉब्लेम आहेत ऍक्च्युली. ती बघायला गेली, बघूया भूत. ती तीन मोठी माणसं अजिबात गेली नाही, घरामध्ये दरवाजा लावून बसली. राम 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 रामरक्षा म्हणाली की हनुमान चालीसा म्हणाली. ऍक्च्युली कुठल्या टाईपचं भूत आहे असं. म्हणजे कधी कधी मला मोठ्या माणसांविषयी आदर वाटतो, पण ती घाबरली बिबरली की मला जरा भीती पण वाटते की भयंकर प्रॉब्लेम आहे त्यांची बाबा. तुमचे पण घरातली मोठी माणसं घाबरतात भूताला? हो ना? हां, हळू बोला, हळू बोला, जरा ऐकू जाईल मागे. हां, म्हणजे मला पण ते लक्षात आलं होतं, माझे पण बाबा जरा घाबरायचेच भूताला. ते मला नेहमी म्हणायचे, आपण रात्री फिरायला नको जाऊया. मला तर असं वाटतं की रात्री काळोखात फिरलं पाहिजे, मस्तपैकी हा झाडांच्या सावल्या बघितल्या पाहिजेत. पण माझे वडील म्हणायचे, नको नको, रात्री नको. खूप उशिरा कळलं की वडील घाबरायचे, मी नाही. खूपच उशिरा. तुम्हाला साक्षात्कार लवकर झालाय, किती चांगली गोष्ट आहे. मला तर खूप दिवस थांबायला लागलं हे कळायला.
साहस कथांमधली आणखी एक गंमत काय असतं माहिती आहे? नाही, साहस कथांमध्ये मुलं एकदम डेअरिंगबाज असतात. जसं आपण असतो ना, म्हणजे मी खूप वेळा बघितले, सगळी मुलं काय एक एक पायरी सोडून उतरत नाहीत, काही मुलं एक पायरी सोडून उतरतात. बघितले तुम्ही अशी मुलं? हो. आता हा कठोडा आहे, हा कशाकरता केलेला आहे? हात धरायला. पण काही मुलांना असं वाटतं हा आपल्याला साहस करण्यासाठी ठेवलेला असून ह्याच्यावरून घसरत गेलं तरच ते चांगलं होईल. बघितलं तुम्ही घसरणारी मुलं? हो ना, मी पण घसरलो आहे आणि नंतर मारही खाल्ला आहे. खूप छान वाटतं, टांग असा आवाज आला ना पाठी की अरे वा, चांगलं साहस झालं. पण साहस करणारी मुलं चतुर असतात असं नाही ना, पण चतुर असणारी मुलं साहसी असतात हे तर अगदीच नक्की. संशय तसा आहे, तो फक्त साहसी नाही, तो आधी चतुर आहे आणि मग साहसी आहे. म्हणून या गोष्टी वाचल्या पाहिजेत. आणि भूताची गोष्ट मी सांगायला लागलो ना, सांगावी म्हणजे खूप मोठी माणसं आहेत, चालेल चालेल ना? एक छोटीशी सांगतो मी, चालेल ना? आणि मग आपण थांबूया. कारण काय त्या पुस्तकाचं नाव भूत बंगला आहे ना, म्हणजे भूताची गोष्ट सांगायलाच पाहिजे ना, त्याच्याशिवाय तुम्हाला त्या भूत आणि बंगला कळणार कसा, हो की नाही? पण घाबरणार नाही ना कोणी? नक्की सांगू? ही प्रेमळ भूताची गोष्ट आहे आणि जी तुम्ही वाचलेली नाही, नाही नाही म्हणजे पुस्तकाच्या बाहेरची गोष्ट आहे जी फक्त मीच वाचलेली आहे आणि ती खरी आहे. प्रेमळ भूताची. एक रैना नावाची मुलगी होती, तिला शाळेमध्ये बाईंनी निबंध लिहायला सांगितला. निबंधाचा विषय होता माझा आवडता प्राणी. रैना म्हणाली ठीक आहे. घरी गेली, पटापट निबंध लिहिला, शाळेत गेली. बाई म्हणाला, रैना निबंध वाच. रैनांनी लिहिलं होतं, माझ्या आवडत्या प्राण्याला पाय नाहीत तरी पण तो भराभर पुढे जातो. हा, माझ्या आवडत्या प्राण्याला पंख आहेत पण तो कधीच उडत नाही. माझा आवडता प्राणी पाण्यात राहतो पण तो पाणी पित नाही. माझ्या आवडत्या प्राण्याचे नाव आहे पापलेट.
तो रविवारी मच्छी मार्केटमध्ये राहतो. आम्ही त्याला घरी आणतो, आहा हा, आणि चटणी वरून खातो. बाई, माझा आवडता प्राणी खूप टेस्टी आहे. बाई भयंकर भडकल्या, मला का निबंध का? आणि तुला कोणी सांगितलं पापलेट पाणी पित नाही म्हणून? रैना म्हणाली, बाई, पापलेट समुद्रात असतो, तो जर पाणी प्यायला असता तर तो खारट लागला असता, पण पापलेट टेस्टी असतात. बाई म्हणाला, ठीक आहे ठीक आहे, असे निबंध लिहायचे नाही, नीट लिहायचे. मग त्यांनी पुढच्या वेळी विषय दिला, माझं घर. निबंधाचा विषय काय होता? माझं घर. तुम्ही पण केलं होतं? वा, मला पण घर आहे. हं. तर माझं घर. आता रैना घाबरली होती, बाई ओरडतील. मग रैनाने काय केलं असणार? घरी गेल्यानंतर डावा हात पुढे केला, पुढे केला, उजवा हात त्याच्यावर ठेवला, चार बोटं बंद केली, अंगठ्याला अंगठा लावला आणि मध्ये सावकाश फूंक मारली आणि म्हणाली, प्रेमळ भूत, प्रेमळ भूत, प्रेमळ भूत. त्याबरोबर असा आवाज आला. तुम्ही तर फक्त तीन माणसं मागे पडली खुर्चीवरून. आणि प्रेमळ भूत आलं आणि म्हणालं, बोल रैना, तुला काय मदत करू? तुला खाण्यासाठी गरुडाच्या अंड्याचा आमलेट आणू? खात नाही. ती म्हणाली, मग पटकन माझं घर हा निबंध लिहून टाक. प्रेमळ भूत काय म्हणाला असेल? ओके बोके, ओके बोके पक्के, काम 100%. एका क्षणात सुंदर अक्षरात निबंध आला. रैनाने काय वाचला नाही, वही बंद केली, खेळायला गेली. शाळेत गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी बाई म्हणाला, ए रैना, निबंध बघू काय लिहिलं. बाईनी वही उघडली, सुंदर काळभोर अक्षर, छान मोत्यासारखं. बाई म्हणाला, वा, काय सुंदर अक्षर आहे, जणू काही काळे मोतीच. बाईच्या मागून एक अस्पष्ट आवाज आला, मॅडम, मोती पांढरे असतात. बाई एकदम घाबरून बघ, बोललो, पण कोणीच नाही.
बाईंनी निबंधातली पहिली ओळ वाचली आणि बाई भयंकर घाबरल्या. त्या म्हणायला लागल्या, राम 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 राम, मी काय कोणाला घाबरत नाही, मी म्हणजे सॉलिड शूर आहे. दुसरी ओळ वाचली आणि बाई किंचाळल्या. बाई म्हणाल्या, आज 21 वेळा रामरक्षा म्हणावीच लागणार. आणि तिसरी ओळ वाचल्यानंतर बेशुद्ध पडल्या. सगळा वर्ग घाबरला, हा खतरनाक निबंध काय आहे? मग रैना गेली, रैनाने ती वही उचलली. निबंध कुणी लिहिला होता? प्रेमळ भूताने. विषय काय होता? माझं घर. म्हणून प्रेमळ भूताने त्याच्या घराविषयी लिहिला. म्हणून पहिलं वाक्य असं होतं, मी माझे आई वडील आणि आजी आजोबा गावाबाहेरच्या स्मशानात आनंदाने राहतो. बाई घाबरल्या. दुसरं वाक्य होतं, रोज रात्री 12 वाजता माझे आजोबा वडाच्या झाडावर उलटे लटकत असताना मी आणि आजी दोघे मिळून कवटी दांडू खेळतो. डेंजर. आणि तिसरं वाक्य होतं, या अमावस्येला माझ्या वडिलांची मरण दिवसाची पार्टी आहे, बाई तुम्ही याल का स्मशानात की मी तुम्हाला आणायला घरी येऊ? म्हणून माझी तुम्हा सर्व मुलांना विनंती आहे, निबंध तुमचे तुम्हीच लिहा, प्रेमळ भूताला बोलवू नका. नका नाही, हळू बोला, विद्याताई ऐकते तिकडे, हळू बोला बोलवणार असाल तर. तर भूताच्या गोष्टी असतात, भूत नसतात. आणि ही गंमत आणि यातले चातुर्य आपण ऐकणार आहोत. मी